आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील राधाकृष्णनगर धात्रक चौक परिसरात नऊ जणांच्या टोळक्याने धारदार कोयता, दांडुका, हॉकी स्टिकने अतुल खरे या युवकास मारहाण करत जगर जबर जखमी केले होते. यातून परिसरात दहशत निर्माण करण्याची घटना गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी घडली होती. सातपूर पोलिसांनी शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सात संशयितांना अटक केली. ज्या ठिकाणी या संशयितांनी युवकास मारहाण केली त्याच परिसरातून या सात संशयितांची पोलिसांनी धिंड काढली. या प्रकरणी पोलिसांनी मिलिंद मोना पाटील, पियुष दीक्षित, ललित सूर्यवंशी, विकास महाले, संदीप ठाकरे, ओम सोनार, मिलिंद पाटील या सात जणांना अटक केली. गुरुवारी सायंकाळी अतुल खरे हा दुचाकीहून आपल्या मित्रांसोबत जात असताना रिक्षाने पाठलाग करत या टोळीने अतुल खरेवर जुन्या भांडणाच्या वादातून सशस्त्र हल्ला केला होता. गंभीर जखमी झालेले खरे यांची प्रकृती स्थिर असून त्यावर उपचार सुरू आहे. यातील सर्व आरोपी हे धुळे जिल्ह्यातील असून सातपूर परिसरात कंत्राटी का कामगार तसेच रिक्षा चालवत उदरनिर्वाह करतात. यातील दोन संशयित फरार आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.